हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सकाळचं ना देवपूजा वगैरे आवरून घेतली. आज संकष्टी होती, नंतर अगोदर झाडून पुसून घेतलं आणि देवपूजा करून घेतली. देवपूजा झाली की कसं फ्रेश असं वाटतं. पंचामृत बनवलं होतं, अभिषेक घालून घेतला. आणि आता आंबं भेटतात इकडे पण, केरळमध्ये पण आपल्या गावाकडच्यासारखे एवढे काही असे भेटत नाहीत, पण बऱ्यापैकी भेटतात. मग आंबा आणलेला होता म्हणल्यानंतर नैवेद्य म्हणून तेच दाखवलं. आपल्या महाराष्ट्रात कसं भरपूर असं प्रकारचे भेटतात आणि चवीला ते खूप छान असतात, तसे आंबे इकडे भेटत नाहीत एवढे, पण जे भेटतात तेच मग खावे लागतात, कारण आंबे मुलांना जास्त आवडतात. आता महाग आहेत जास्तच, पण तरी पण आणले होते 2-3. आणि सकाळी मग हे protein shake बनवायला घेतलं होतं, कारण जिमला जातात म्हटल्यानंतर. आता अगोदर ते विकतचं प्रोटीन घेत होतं, पण ते व्हिडिओ 2-3 व्हिडिओ इन्स्टावर असे बघितले ना, ते प्रोटीन कशापासून बनवतात. मग आता ते प्रोटीन पावडर घेत नाहीत, मग घरातच असं मग शेक बनवून देते. फुटाणं आहे त्याचं वरचे टरफल निघत नाही, ते अगदीच असं चिकटून बसलेलेच असतात, त्यामुळे मग मी तसंच अगोदर फुटाणं वाटून घेते मिक्सरमधून. हे जरी पावडर सगळ्या करून ठेवल्या तरी चालतेत, पण असं केलं तरीही चालतं. मग शेंगदाणे आणि बदाम भिजत घातलेले होते, खजूर पण भिजवून घातली तरी चालते. म्हणजे काही ड्रायफ्रूट्स असतील ते अगोदर थोडंसं दूध घालून वाटून घेते, कारण ड्रायफ्रूट्स पटकन बारीक होत नाहीत. त्याच्यामुळं मग थोड्या दुधामध्ये अगोदर ते वाटून घ्यायचं आणि नंतर केळी घालून थोडंसं दूध घालून परत एकदा वाटून घ्यायचं. केळी पटकन बारीक होते, पण ड्रायफ्रूट्स बारीक व्हायला थोडासा वेळ जातो. आणि मग असा जिमनं आल्यावर अगोदर protein shake पितात आणि नंतर मग आंघोळ वगैरे झाल्यानंतर नाश्ता असतो. नंतर नाश्ता लेटच असतो, 9-9:30 वाजता, पण अगोदर protein shake असतो. मग आता मुलं पण पितात आवडीनं, मुलांना पण आता तो आवडायला लागलेला आहे. मग मुलं जर 10 शेक पिली तर मग नाश्ता लेटच करतात 10-10:30 वाजता, कारण भरपूर असं त्याच्यामधून हे भेटते प्रोटीन, त्यामुळे नंतर लगेच काही भूक लागत नाही. आणि नाश्त्याला आज उपीट बनवलं होतं, थोडंसं लवकर जायचं होतं म्हटल्यानंतर उपीट केलं होतं. पत्री करायची होती पण त्याला थोडासा वेळ लागतो आहे आणि अचानकच सांगितलं लवकर जाणार आहे म्हटल्यानंतर मग झटपट उपीट करून घेतलं. उपीट करायचं म्हणलं की पोहे उपीट पटकन नाश्ता होतं मग, आणि उपीटसोबत पोहे असं केलं की मग चहा लागतो सगळ्यांनाच, त्याच्याशिवाय मग नाश्ता करत नाहीत. मग ते कधीतरच बनवते उपीट पोहे, असं काही म्हणजे लवकर जायचं असेल अर्जंट किंवा वेळ कमी असेल त्यावेळी ते बनवते.
आणि नाश्ता वगैरे झाला. नंतर मग हे साडी, ही माझीच साडी आहे, मी वडगऱ्याला गेलती त्यावेळी आणलेली, गुढीला लावली होती. म्हटल्यानंतर म्हटलं आता याचा ब्लाऊज शिवावता. आता ब्लाऊज कधी शिवून होते माहीत नाही, पण आता बाहेरच्या मला 4 साड्या शिवून द्यायच्या होत्या. म्हणलं त्याच्यासोबत अस्तर, एक सोबत अस्तर आणि दोरं सगळंच घेऊन यावं होतं, म्हणजे परत परत जायला नको. 800 रुपयाला भेटली होती ती साडी. सूत खूप छान आहे त्या साडीचं आणि लाईट वेट आहे, बाहेर येता जाता पण घालू शकतो किंवा डेली वेअरला पण चालते. आणि ही पण आता मी बरेच दिवस झालं घेतलेली होती डेली वेअरसाठी, ह्या दोन पण ब्लाऊज शिवलेच नव्हते. आता मग गावाकडे जायचं म्हणलं तर म्हणलं ब्लाऊज शिवून घ्यावं. मग त्याचं पण मी त्या 2-3 साड्यांचं असं माझं पण ब्लाऊज कट करून साईडला काढलं. आता शिवायचं कधी होते माहीत नाहीत. गावाकडचं पण म्हणजे नाही होय असं चाललेलं आहे, तरी पण म्हणलं तयारी तर थोडीशी करावती. साड्या कसं नवीन घेतल्या की परत जुन्या साड्या घालायला नको वाटतात. ही अगदीच लाईट वेट आहे, पण उन्हाळ्यात कसं गरमीच्या ह्याच्यात अशा घालायला पण बऱ्या वाटतात, म्हणजे घातले अजिबातच हे नाही, पॉलिस्टरमध्ये येतात. मग सगळ्या त्या तिन्ही पण साड्यांचं ना ब्लाऊज कट करून साईडला काढलं आणि अस्तर आणायसाठी दोर आणायसाठी त्याचा एक एक तुकडा असा साईडला काढून घेतला, म्हणजे एक सोबत मग सगळंच घेऊन यायचं होते. पण अगोदर बाहेरच्या आहेत त्या शिवून नंतर मग त्या झाल्यानंतर मग माझी झाल्या जेवढ्या होतील तेवढ्या शिवायच्या, राहिलेल्या मग नंतर, असंच हे असते. आणि ह्या 4 साड्या आहेत बाहेरच्या द्यायच्या आहेत मला. छान सूत आहे त्याची, लाईट वेट आहेत, डेली वेअरच्याच आहेत ह्या पण. पण हे ब्लाऊज शिवायला काय होतं आहे, बराचसाच वेळ जातो आहे, कारण कॉटन काठपदर असं ह्याच्यातलं असलं की कसं पटकन म्हणजे व्यवस्थित पटकन शिलाई येते. याच्यावरती काय होतं, चुन्या पडतात, त्यामुळं अस्तर धुवून इस्त्री करून लावावे लागतात, मग व्यवस्थित बसतात. तरी पण थोडासा वेळ ह्याला जास्त जातो. बाकी साड्या असतात ना आपल्या, त्याला थोडंसं पटकन होतं, पण आता चारी पण अशाच आहेत, त्यामुळे ह्याला वेळ थोडा जास्तच जाणार आहे. मग ते झाल्यानंतर मग म्हटलं माझं जेवढं 1-2 झालं तरी शिवायचं, नाही झालं तरी राहिलं, अशा हिशोबानंच मी पण म्हणलं अस्तर तर आणून ठेवावेत. अस्तर आणून ठेवले की कसं वेळ भेटेल त्यावेळी मग शिवून घेतलं तरी चालते. मग त्या चारी पण साड्यातलं मी ब्लाऊज पीस कट करून साईडला काढली आणि साड्या मग नंतर घडी करून ठेवल्या. ब्लाऊज पीसमधून अस्तर घेऊन आले की नंतर मग एकसोबत कटिंग करून घेतले की मग शिवायला मग परत वेळ लागत नाही. आणि हे साडीच्या पदराला साईडला ना हे असं एक्स्ट्रा कापड असते ना, ते मग एक लेवलमध्ये व्यवस्थित कट करून घ्यावं लागते. नाही मग नंतर मग ते मशीनवर बसलं की कसं लेवल व्यवस्थित समजत नाही. मग असं खाली ठेवून बघितलं की लक्षात येते तिरकं आहे का सरळ आहे असं. मग असं ठेवून ना साईडचं जे एक्स्ट्राचं असते ना ते कट करून काढते बाजूला. आणि जे पदराकडचे असे जे भाग निघलेले होते त्याचं मग अस्तर आणायला त्याचं तुकडं काढून ठेवलं.
साड्यांचं कट करून ठेवलं ब्लाऊज बाजूला आणि नंतर मग हे दोन टॉप होते फिटिंग करायचे होते.
आता ह्याच्यामध्ये 3 कलर येतात, त्याचा कोणता मॅचिंग भेटेल तो मग घ्यायचा.
आता विशू हो इकडच्यांचा सण असतो, त्याचं थोडं म्हणजे टॉप आणि मॅक्शा पण होत्या 4-5, त्या पण फिटिंग करून द्यायच्या होत्या.
तिन्हीतला एखादा तरी भेटून जातो. आणि बाकीचे मग एक एकच कलर आहे, एका ह्याच्यातच असे 3 आहेत.
आणि टॉपचं कसं होतं, त्यांचं माप आहे ते अगदीच स्मॉल साईज आहे आणि हे XXL size top घेतलेलं होतं, त्याच्यामुळं ते बरंचसंच फिटिंगमध्ये हे होत होतं. साईड फिटिंग पण वरती घ्यायचं होतं आणि शोल्डर जास्ती होती ते पण कमी करायचं होतं आणि स्लीव पण कमी करायच्या होत्या. मग ते अगोदर सगळं हे करून घेतलं, मापं टाकून कट करून घेतलं एकसोबत. मग म्हणलं नंतर मशीनवर बसले की स्टिच करून होऊन जाते. रेडीमेडच आता जास्त घेतात, कारण मटेरियल घेऊन शिवायला शिलाई जास्त आहे इकडे, इकडे शिलाई थोडी जास्तच आहे, त्याच्यामुळं मग बरेच जण रेडीमेडच हे करतात आणि नंतर मग पाहिजे तसं फिटिंग करून घ्यायला येते. मग दोन्ही पण टॉपचं मी शोल्डर आणि स्लीव कमी करून घेतल्या आणि नंतर मग मशीनवर शिवून घेतल्या. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनल.